सातारा आणि आजूबाजूचा एरिया आहे त्यातल्या अनेक गावांमध्ये घरटी एक तरी माणूस सैन्यात जातो आणि असतो आणि हे गेली अनेक वर्षानुवर्ष चालू आहे. टू my surprise मला खरंच याचा खूप आनंद होतो. मी भाग्यवान समजतो स्वतःला की अशा महत्त्वाच्या भूमिका माझ्या वाट्याला येत आहेत. अनेक मराठी फिल्म्स येतात आणि बंद पडतात आणि पुढे त्याचं काहीच होत नाही. सैनिकी बाणा हा तुमच्या इथे असायला लागतो, आत असायला ती हिंमत असायला लागते. तो आवेश आणून काय होत नाही.
बरोबर तो सीन करायच्या आधी एक महिन्याआधी त्या गावातला एक शहीद जवान, तिच्या इमोशन्स स्क्रीनवर दाखवले जात होते आणि त्या बघून फक्त लोकांच्या डोळ्यात पाणी येत होतं. तर मला असं वाटतं ते गाव आहे ना अख्खं जगलं होतं ते. माझा ह्या सिनेमानंतर आहे ना आता ना अशा फॅमिलीजकडे, शहीदांच्या फॅमिलीजकडे बघण्याचा किंवा सैनिकांच्या फॅमिलीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. तो मारला तरी परत परत ना उभा राहत होता. म्हणजे मार खायची एखाद्याला किती हौस असावी, हे सतत मी त्या फ्रेममध्ये दिसावं यासाठी त्याचा तो प्रयत्न होता. शेवटी यालाच म्हटलं बाबा त्याला कधी मारायचं आहे, किती फटक्यानंतर मारायचं आहे तेही सांगून टाक त्याला.
एक तर घनश्याम भाऊंचा घाम निघाला होता त्याला कॉस्ट्युम कपडे शोधण्यात, कारण कुठलाही शर्ट घातला तरी त्याच्या दंडातनं वर जायचा आणि शर्ट त्यांनी नुसतं त्याला सरळ उभं राहायला लागेल लगेच त्याच्या शर्टची बटणं बिटणं उडायची आणि बंदूक धरता येत नव्हती, इतकी फिजिक त्यांनी कडक करून ठेवली होती की त्याला सांगितलं की तू बंदूक धर तर असं काहीतरी त्याचं विचित्र व्हायचं. त्यामुळे मला वाटतं इतका त्रास घनश्याम भाऊंना अख्ख्या शूटिंगमध्ये कधी झाला नसेल तेवढा त्या सिक्वेन्स शूट करता झाला. कारण त्याला आधी ही कॉन्सेप्टच पटत नव्हती की मी असा तगडा आणि मी मरू कसा शकतो ह्याच्यात. तर पण अमेझिंग होतं.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता मी आहे Fauji या सिनेमाच्या टीमसोबत आणि महाराष्ट्राचे तर ते आहेतच, पण स्पेशली माझे सुद्धा दोन लाडके चेहरे, दोन लाडके कलाकार आज माझ्यासोबत आहेत. सो मी खूप हॅपी आहे की मला त्यांच्यासोबत आज मी त्यांचा इंटरव्ह्यू करते आहे. सो सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण सुरुवात करतोय फौजीपासून. तर मी म्हणेन की कॅप्टन ऑफ the ship जे आहेत डिरेक्टर या सिनेमाचे घनश्यामजी, ते आज आपल्यासोबत आहेत. आणि स्पेशली मी सुरुवातच इथून करणार आहे की एक स्पॉट बॉय ते डिरेक्टर, प्रोड्युसर, ॲक्टर, ही जी तुमची जर्नी आहे आणि गीतकार, <laughs> आता मला हे सगळंच जाणून घ्यायचं आहे. So please.
नमस्कार, मी हरिभक्त परायण घनश्याम येडे. मला वाटतं की ताईंनी जे सांगितलं की एवढं सगळ्यांचे मत आहे, मी खरं प्रांजलपणे सांगेल की मी वारकरी संप्रदायाला पडतो.
जे तुम्ही मला सगळे पदं देत आहे हे सगळं माझा करता धरता माझा भगवान परमात्मा आहे, मी निमित्त मात्र कारण आहे. हे त्यांनी करून घेतलं आणि ते होत गेलं. त्या पद्धतीने हा फौजी झाला. एका शेतकऱ्याचा वारकरी संप्रदायातून घरातून आलेलो मी. एक इच्छा होती मोठं काहीतरी इतिहास घडवण्याची आणि तो इतिहास घडताना दिसतोय मला. कारण तुम्ही पॅनल महाराज असे सगळे जे एवढं तुम्ही मला सगळ्यांचे आशीर्वाद मिळत आहेत आणि आता माझा शेतकरी बांधव, वारकरी संप्रदाय, फौजी बांधव ह्यांच्यासाठी मी जे काय केलं आहे, जे मांडलं आहे ते बहुतेक इतके भरपूर आशीर्वाद देतील आणि त्याचा नक्कीच इतिहास घडेल.
नक्कीच, नक्कीच. प्रेक्षकांच्या शुभेच्छा सुद्धा नक्कीच तुमच्यासोबत आहेत. आणि आता मी येईन सौरभ तुझ्याकडे. म्हणजे सगळ्यात आधी तर मी सिनेमाकडे तर येणारच आहे, पण माझ्या मनातला प्रश्न आहे की सौरभ आम्हाला जास्त का नाही दिसत? म्हणजे खूप इच्छा असते आम्हाला तुला पाहायची. राधा ही बावरीपासून जे आम्ही तुझे फॅन आहोत आणि आम्हाला खूप पाहायचं आहे तुला, त्यामुळे तू सारखा दिसत राहा आम्हाला, ही तुझ्याकडे विनंती आहे आमची. आणि आता मी येईन फौजीकडे, की फौजीमध्ये तू एक खूप छान कॅरेक्टर प्ले केलंयस. त्या कॅरेक्टरची जर्नी, तुझा या सिनेमाचा अनुभव मला दोन्ही जाणून घ्यायचा आहे.
नमस्कार. एकतर यात मी कॅप्टन चैतन्य मराठे या ऑफिसरची भूमिका करतोय. तो मराठा लाईट इन्फंट्रीचा ऑफिसर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की सातारा आणि आजूबाजूचा एरिया आहे त्यातल्या अनेक गावांमध्ये घरटी एक तरी माणूस सैन्यात जातो आणि असतो, आणि हे गेली अनेक वर्षानुवर्ष चालू आहे. अनेक पिढ्या अशा आहेत त्यांच्याकडे. आणि आत्तापर्यंत मला वाटतं कुठलीही फिल्म ह्या गोष्टीवर फोकस होणारी आत्तापर्यंत झाली नव्हती. आणि घनश्यामजींनी तो भाग, तिथली परिस्थिती, तिथली कौटुंबिक परिस्थिती ही सगळी जवळून अनुभवलेली असल्यामुळे, त्यांच्यात ते राहिले वाढले असल्यामुळे कुठेतरी त्यांनी हा विषय लोकांसमोर उभा करावा या प्रेरणेने हा सिनेमा करायला घेतला. आणि टू my surprise मला खरंच याचा खूप आनंद होतो. मी भाग्यवान समजतो स्वतःला की अशा महत्त्वाच्या भूमिका माझ्या वाट्याला येत आहेत. ह्याच्या आधी मी पोलीस ऑफिसरची एका भूमिका केली होती योद्धा नावाच्या चित्रपटातून, आणि त्यानंतर आता मला ही एका आर्मी ऑफिसरची भूमिका करायला मिळते. त्यामुळे तो जर्नी तर फार इंटरेस्टिंग होता. सुरुवातीला दुर्दैवाने फक्त ह्या फिल्मला तयार व्हायला खूप वेळ गेला, कारण 2019मध्ये सुरू झालेली फिल्म नंतर कोविडच्या कालखंडात जरा बंद पडली. मग परत मला तर असं वाटलं होतं की बहुतेक आता अनेक मराठी फिल्म्स येतात आणि बंद पडतात आणि पुढे त्याचं काहीच होत नाही, त्या पद्धतीने हे कदाचित जात आहे का काय. पण आनंदाची गोष्ट ही की त्यानंतरही घनश्याम भाऊ उभे राहिले, पुन्हा त्यांनी सगळी गोष्टी सगळ्या जुळवून आणल्या, सगळ्या गोष्टी उभ्या केल्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट जी मराठी चित्रपटांना फेस करावी लागते ती म्हणजे बजेट्स आणि पैसे.
ते कुठेतरी त्यांनी कशी बशी जुळवाजुळव करून ते सगळं उभं केलं. आणि नाही म्हटलं तरी तुम्हाला अशा आर्मी बॅकग्राऊंडच्या फिल्मसाठी बरेच कष्ट त्याच्या मागे असतात, बराच अभ्यास असतो आणि बरीच तसं म्हणलं तर फायनान्शियल बॅकिंग खूप स्ट्रॉंग असायला लागतं. त्यामुळे ते कुठेतरी त्यांना जुळवून आणण्यासाठी कष्ट पडले आणि फायनली काही ना का होईना पण 5 वर्षानंतर ही फिल्म आज तयार झाली. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की बऱ्याच फिल्म्स तयारही होतात पण त्या प्रदर्शित होत नाहीत, पण ते ह्याच्यावर डटून राहिले की मी ती फिल्म रिलीज तर डेफिनेटली करणार आहे. त्यामुळे आज मला खरंच चांगलं वाटतंय की त्यांनी ज्या स्टोरीवर इतकं काम केलं आहे, स्वतः काम केलं आहे आणि फक्त लेखक म्हणून नाही, दिग्दर्शक म्हणून असेल, प्रोड्युसर म्हणून असेल, लिरिसिस्ट म्हणून असेल, स्वतः त्याच्यात ॲक्टिंग केली आहे त्यांनी. त्यामुळे त्यांनी घेतलेला ध्यास आज पूर्णत्वाकडे येतोय आणि त्याचा मला भाग होता आलं, मी खरंच भाग्यवान समजतो.
खूप छान. तुझ्या कॅरेक्टरसोबत या फिल्मची जर्नीसुद्धा मला कळली की किती स्ट्रगलमधून आज हा सिनेमा समोर येतोय आणि नक्कीच त्याला छान प्रतिसाद मिळावा अशी माझी पण इच्छा आहे. आणि आता मी येईन संजय सर तुमच्याकडे. म्हणजे काय म्हणावं तुमच्याबद्दल, तुम्ही साकारलेला विलन असेल किंवा तुम्ही केलेली एखादी कोणतंही कॉमेडी कॅरेक्टर असेल, तर दोन्हीही आम्हाला खूप भावतं आणि सतत तुम्हाला विविध भूमिकांमधून पाहत राहावंसं वाटतं. सो या सिनेमात सुद्धा तुमची काय भूमिका आहे आणि ती जाणून घ्यायला मला खूप आवडेल.
फौजीमध्ये मी एक रिटायर्ड सैनिकाची भूमिका करतोय, जो नवीन जनरेशनला ट्रेन करण्याचं काम करतोय आणि नवीन पिढी आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी, सक्षम करण्यासाठी तो प्रयत्न करतोय. त्याचं एक वेगळं पॅशन आहे. म्हणजे जसं सैन्यात भरती होणं एक एखाद्या तरुणाचं एखादं पॅशन असतं, तसं रिटायर्ड झाल्यानंतर काही अशी माणसं आहेत जे आजही देशासाठी अशा पद्धतीनं सेवा करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की एक वेगळी भूमिका मला एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर करायला मिळतं आहे. पण त्याचबरोबरीनं माझे ट्रेनिंगचे जे सीन्स आहेत त्याच्यामध्ये काही विनोद घडतात, ते माझ्याकडून नाही पण अशा सिच्युएशन प्रासंगिक विनोद आहेत त्यामध्ये भरपूर. त्यामुळे धमाल सिनेमा झाला आहे तो. पण त्यातला जो कोर पॉईंट जो म्हणतो आपण, ज्याला की जो अंडर करंट आहे तो ना खूप अंतर्मुख करायला भाग पाडणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ना एखाद्या घरामधला एखादा सैनिक शहीद झाल्यानंतर त्या घरावर काय ह्या सगळ्या वातावरणाचे रिफ्लेक्शन्स पडतात ना, ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ज्या प्रांतामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला सातारा जिल्हा असा आहे ज्यातून बरेचसे सैनिक आपल्या भारताला मिळालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ना, आणि त्या प्रांतात राहिलेला हा आमचा घनश्याम आहे आणि त्याचा प्रवास मी अतिशय जवळून पाहिलेला आहे. तो आमच्या गाढवाचं लग्न जो सिनेमा आहे त्या सिनेमाला हा स्पॉट बॉय म्हणून होता आणि नंतर आता हा Fauji सिनेमा करताना तो ह्या सगळ्या डेझिग्नेशन त्याच्या अशा लागलेल्या आहेत, डिरेक्टर वगैरे वगैरे. त्यामुळे एक खूप छान वाटते. पण सेटवर असताना देखील हा ना घनश्याम म्हणजे काय आम्हाला काय हवं असेल तर पाणी बिणी आणून पण द्यायचा, तिथे ॲक्शन म्हणायलाही तो असायचा. तर खूप छान पद्धतीनं अगदी जातीनं लक्ष घातलंय त्या माणसाने. आणि या सिनेमात तर त्यांनी काय ओतलं असेल ना, तर त्याचा आत्मा ओतलाय.
खूप छान सांगितलंत. आणि आता मी या विषयाकडे येणार आहे की आता सध्या आपण पाहतोय तर कॉमेडी सिनेमे, लव्ह स्टोरी आणि ऐतिहासिक सिनेमे यांच्या अशा वारंवार लाटा येत आहेत आणि त्यामध्ये तुम्ही एक देशभक्ती सारखा एक सिनेमा घेऊन येत आहे. तर काय वाटतं की म्हणजे प्रेक्षक या सिनेमाला कसा प्रतिसाद देतील आणि प्रेक्षकांनी तो कसा द्यायला हवा?
रूढार्थाने ही काही ॲक्शन फिल्म नाही आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट घनश्यामांनी दाखवायचा प्रयत्न केला आहे तो म्हणजे एक फौजी तिथे असतो, पण तो तिथे सक्षमपणे उभं राहण्यासाठी तेवढी स्ट्रॉंग फॅमिली त्याची मागे असते. जितके कष्ट ते सैनिक तिथे बॉर्डरवर करतात त्याच्यापेक्षा कित्येक पटींनी मला वाटतं जास्त मानसिक कष्ट त्यांच्या फॅमिलीला, त्यांच्या कुटुंबाला जिथे ते आहेत, बेस्ड आहेत तिथे मला वाटतं घ्यावे लागतात. कारण कलाक्षेत्र आपण म्हणतो खूप अनसर्टन आहे, मला वाटतं त्याच्याही कित्येक पट जास्त अनसर्टन हे त्यांचं लाईफ असतं. कारण कुठली गोळी कधी येईल आणि कोणाला घेऊन जाईल ह्याच्याबद्दल आणि कोणाच्या ऑर्डर्सवरनं तुम्हाला उद्या कुठे जायला लागेल ह्याचीही गॅरंटी नसते. त्यामुळे कुठेतरी हे दाखवायचा प्रयत्न की त्याचा जो इमोशनल अँगल आहे एखाद्या सैनिकाच्या आयुष्याचा आणि कौटुंबिक भाग जो आहे तोही ह्याच्यात दाखवायचा प्रयत्न केला आहे की कुठे त्यातल्या नवरा बायकोचं नातं असेल की त्यांच्या पत्नी किती स्ट्रॉंग असतात. कारण एकदा नवरा गेला की तो 6 महिने, 8 महिने, वर्ष, 2 वर्ष कधी येईल त्याचा काही पत्ता नाही आणि परत येईल की नाही याचाही पत्ता नाही. त्यामुळे त्या मेंटली किती स्ट्रॉंग असतात, आईवडिलांचं का त्याच्या मागचं थिंकिंग. आणि कधीही तू विचार केलास ना, जसं मला नेहमी वाटतं की कला ही तुमच्या अंगात असावी लागते, ती तुम्हाला शिकून बाहेर नाही येत नाही. तसं सैनिकी बाणा हा तुमच्या इथे असायला लागतो, आत असायला, ती हिंमत असायला लागते. तो आवेश आणून काय होत नाही. म्हणजे तुम्हाला असं वाटलं ना तुम्ही नुसतं दाखवता मी माझ्या केवढे, पण जेव्हा तुम्ही त्या सिच्युएशनला फेस करता ना तेव्हा भले भले 6 फूट 5 इंचाची लोकंसुद्धा पळून जाऊ शकतात आणि त्याच्या जागी एखादा अगदी आपल्याला वाटतं की अरे हा खऱ्या आयुष्यात काहीच करू शकणार नाही, तो तिथे दटून उभा राहतो. तर ती सैनिकी वृत्ती इथे असते माणसाच्या आणि इथे असते. तर त्यामुळे मला वाटतं तो चॉईस फार महत्त्वाचा आहे. तो जो चॉईस करतो ना की मला सैन्यात जायचं आहे, मला मिलिटरी जॉईन करायची आहे, त्याचा तो चॉईस फार महत्त्वाचा असतो आणि लोकांनी त्या चॉईसचा रिस्पेक्ट करणं फार गरजेचं आहे. कारण तुम्हाला 2 जॉब ऑफर केले, एक IT मधला केला किंवा एंटरटेनमेंटमधला केला आणि सैनिकी पेशाचा केला, तर सैनिकी पेशाकडे जाण्यासाठी जी हिंमत लागते ती फार वेगळ्या लोकांकडे असते. त्यामुळे मला वाटतं हे सगळे अँगल्स या सिनेमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप इन्स्पिरेशनल फिल्म आहे यासाठी की अनेक वेळेला लोकांना, आता समजा एखाद्या व्यक्तीकडे, एखाद्या मुलाकडे ती सैनिकी वृत्ती असेल, त्याला असं मनापासून वाटत असेल की मला जायचं आहे सैन्यात, पण घरनं त्याला असं कदाचित असंही सोशल प्रेशरमुळे सांगितलं जातं की नाही बाबा, you choose safety, किंवा तू एखादा वेल पेईंग छान ACमध्ये बसण्याचा जॉब निवड.
तर तो कदाचित तो त्याचा निर्णय बदलण्यासाठी हे इन्स्पिरेशन ठरू शकतं की नाही, हे फार महत्त्वाचं आहे. हे करणं जास्त महत्त्वाचं आहे देशासाठी म्हणा, स्वतःसाठी म्हणा आणि इथे राहणाऱ्या नागरिकांसाठी म्हणा. त्यामुळे ही फिल्म मला नाही वाटत की त्याच्यासाठी असं काही लोकांना सांगणं गरजेचं आहे की बा, कारण ह्याच्यात एंटरटेनमेंट हा फॅक्टर तर आपण बाजूला ठेवू, कुठल्याही चित्रपटाकडे तो असतोच, पण त्यातलं जे इन्स्पायरिंग गोष्ट आहे ती मला वाटतं ह्या येणाऱ्या लाटांपेक्षा फार वेगळी आहे आणि ती कदाचित लोकांना जास्त भावून जाईल.
मस्त. संजय सर, तुम्हाला या फिल्ममधली एक अशी गोष्ट जी खूप भावून गेली आणि म्हणजे या पूर्ण जर्नीमध्ये एक तुमच्यातली ती गोष्ट बदलली किंवा खूप भावून गेली अशी एक गोष्ट या फिल्मबद्दल?
शेवटचा एक सिक्वेन्स आमच्या सिनेमातला आहे, जो शहीदाची जेव्हा अंतिम संस्काराचा जो एक विधी दाखवला आहे याच्यामध्ये, त्यासाठी ना अख्खं गाव आलं होतं, अख्खं गाव. आणि त्या गावातली गंमत म्हणजे बरोबर तो सीन करायच्या आधी एक महिन्याआधी त्या गावातला एक शहीद जवान झाला होता आणि त्याची अख्खी फॅमिली आली होती. मला आता सौरभनी बऱ्याचदा सांगितलं ते, मला त्यावेळेला काही आयडिया नव्हती, पण इतकं खरेपणा त्यांच्या आसवांमध्ये कसा, आम्ही तर ॲक्टर आहोत, आमच्याकडून शक्य आहे त्या गोष्टी त्यावेळेला आणणं वगैरे, पण त्यांच्याकडून ते कुठल्याही सूचना न देता आणि मोठं स्क्रीन पण लावले होते दोन, ज्याच्यामध्ये ह्याच्या मिसेसचा रोल प्राजक्ता गायकवाडने केला होता. ती एक अशी वीरपत्नी अशी दाखवली आहे, तिच्या इमोशन्स स्क्रीनवर दाखवले जात होते आणि त्या बघून फक्त लोकांच्या डोळ्यात पाणी येत होतं. तर मला असं वाटतं ते गाव आहे ना अख्खं जगलं होतं ते, किंवा जगतंय. साताऱ्यात ते अशी कितीतरी गावं आहेत ते जगतायत ते तसे. तर मला असं वाटतं माझा ह्या सिनेमानंतर आहे ना आता ना अशा फॅमिलीजकडे, शहीदांच्या फॅमिलीजकडे बघण्याचा किंवा सैनिकांच्या फॅमिलीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. आणि मला असं वाटतं आयुष्यातले आपला एक तरी दिवस किंवा आयुष्यातले काही क्षण आपण त्यांच्याबरोबर किंवा त्यांच्यासाठी काहीतरी केलं ना आपण, तर मला असं वाटतं आपण आयुष्यात काहीतरी केलं. नाही तर नुसतंच 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला सॅल्यूट मारायचा, ते झेंडा लावायचा, तेवढापुरतं मर्यादित न राहता ना ते आपण वर्षभर जपायला हवं. म्हणजे उगाचच ते कॅरी करण्यापेक्षा ना त्यांना आपल्या आयुष्यातला आनंद कसा देता येईल ना त्या घरात, ही सगळ्यात मोठी गोष्ट. आणि महत्त्वाचं म्हणजे आज इंटरनेट आपण सगळ्या गावागावात गेलं, इंटिरियरपर्यंत पोहोचले. कुठल्याही गावातल्या तरुणाला किंवा तरुणीला सहज शक्य आहे की कुठलाही आपण वेगळं प्रोफेशन निवडणं वगैरे वगैरे, पण तरीसुद्धा ते सैन्यात जायला तयार होतात. आणि महत्त्वाचं एक दुःखद बाब अशी वाटते ना की शेतकऱ्यांच्या मुलांना आज कोणी मुलगी देत नाही.
सैनिकांसाठी कोणी लग्न करायला तयार होईल असं याचं प्रमाण पण फार कमी आहे. आणि त्याही उपर जर त्या काही मुली जर सैनिकांशी लग्न करत असेल ना, त्यासाठी फार मोठा कलेजा लागतो, फार मोठं मोठं बडा बडदिलवाला चाहिए वो, त्याच्याकडूनच हे शक्य आहे, अदरवाईज हे होणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ना ह्या सिनेमातून आहे ना, सिनेमा हे प्रमुख माध्यम आहे की एंटरटेनमेंटचं, मनोरंजन तर आम्हाला करायचं, पण त्याचबरोबरीनं हा सिनेमा तुम्हाला आतमध्ये डोकायला लावतो. आता विचार करून बघा, त्या अँगलनी बघा. मला असं वाटतं की ना आता आपण याच्या आधी बॉर्डर बघितला, उरी बघितला, आता प्रेक्षकांना इतकं सांगेन, आता Fauji बघा, तुम्हाला एक वेगळा अँगल दिसेल.
खूप छान. आणि असं आतून फील होत आहे की प्रेक्षक हा सिनेमा नक्की जाऊन पाहणार, कारण इतका संवेदनशील विषय तुम्ही मांडलेला आहे. तर खरंच खूप छान प्रतिसाद मिळेल नक्कीच. पण आता मी येईन थोडंसं हलक्या-फुलक्या विषयाकडे. म्हणजे सेटवर असताना खूप साऱ्या गमती-जमती घडलेल्या असणार आहेत, खूप सारे किस्से घडलेले असणार आहेत. तर आता मला असं काही इंटरेस्टिंग, फनी किंवा असं काही आठवणीतले किस्से मला ऐकायचे आहेत.
एक माझ्या वाट्याला एक फाईट सिक्वेन्स आला आहे, जो <laughs> माझ्या अंडर जी काही मुलं शिकत असतात त्यांच्यावर काही असे बाहेरचे गुंड वगैरे त्यांच्यावर अटॅक वगैरे करतात आणि त्यांना त्या गुंडाशी दोन हात करायला मी पुढे येतो आणि फाईटमध्ये त्या <laughs> जो कोण आला होता एक आगंतुक, त्याला मी मारण्याचा प्रयत्न केला. तो मारला तरी परत परत त्यांना उभा राहत होता. म्हणजे मार खायची एखाद्याला किती हौस असावी, हे सतत मी त्या फ्रेममध्ये दिसावं यासाठी त्याचा तो प्रयत्न होता. शेवटी यालाच म्हटलं, बाबा त्याला कधी मारायचं आहे, किती फटक्यानंतर मारायचं आहे तेही सांगून टाक त्याला. पण ही गंमत होती, धमाल होती. पण एक महत्त्वाचं म्हणजे की खूप असं हिरिरीने भाग घेणं असतं ना, एक्साइटमेंट खूप होती, त्यामुळे मला ती ती जास्त गमतीची गोष्ट वाटली आणि खूप मजा आली त्या सिक्वेन्सला.
आम्ही पण एक फाईट सिक्वेन्स केला होता फिल्म सिटीमध्ये. तर माझ्याबरोबर जे बाकी काही सोल्जर्स दाखवले होते त्याच्यात आमचा एक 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 मित्र होता, तो असा बॉडी बिल्डर होता. जनरली तुम्ही जर कधी बघितलं तर म्हणजे माझं ऑब्झर्वेशन हे आहे की फौजी लोक कधी अशी बॉडी बिल्डरवाले कॅटेगरीतली नसतात. ते खूप अजाईल, खूप लीन आणि असं फिट असतात. तर हा जरा असा बॉडी बिल्डर होता. एक तर घनश्याम भाऊंचा घाम निघाला होता त्याला कॉस्ट्यूम कपडे शोधण्यात, कारण कुठलाही शर्ट घातला तरी त्याच्या दंडातनं वर जायचा आणि शर्ट त्यांनी नुसतं त्याला सरळ उभं राहायला लागेल लगे त्याच्या शर्टची बटणं बिटणं उडायची आणि बंदूक धरता येत नव्हती, इतकी फिजिक त्यांनी कडक करून ठेवली होती की त्याला सांगितलं की तू बंदूक धर तर असं काहीतरी त्याचं विचित्र व्हायचं. त्यामुळे खूप म्हणजे तो सगळा सिक्वेन्स, बरं त्याला एक सिक्वेन्स असा होता की जिथे त्याला गोळ्या लागतात आणि तो खाली कोसळतो.
मला वाटतं इतका त्रास घनश्याम भाऊंना अख्ख्या शूटिंगमध्ये कधी झाला नसेल तेवढा तो सिक्वेन्स शूट करता झाला. कारण त्याला आधी ही कॉन्सेप्टच पटत नव्हती की मी असा तगडा आणि मी मरू कसं शकतो ह्याच्यात. तर पण अमेझिंग होतं तो सगळा सिक्वेन्स. आमचे मास्टरजी होते, फाईट मास्टर, त्यांनाही त्याला कंट्रोल करता करता सगळी धमाल आली होती. पण it was a fabulous experience.
आता मी जे सांगायचं म्हणलं तर आता भाऊंनी जे सांगितलं ना ते मोजेदादा फर्नांडिस म्हणून आपले फाईट मास्टर आहेत. जे मी सौरभ भाऊंना करायला लावायचो ना ते म्हणायचं मग माझं कधी <laughs> तुझा माझं कधी आहे? मग माझा कधी क्लोज आहे, माझं कधी, मी कसं असं करणार आहे. ते मोजेदादा म्हणले आप रुकिये आपको मैं बुलाता हूँ. म्हणजे असं असं किस्से झाले होते. खरं तर कॉमेडी पण तेवढीच आहे, कारण संजू भाऊचा एक सीन होता की तो संजू भाऊच्या मुली म्हणजे अश्विन कासार दाखवली, तिच्यावरती तो हंसराज जगताप लाईन मारतो आणि संजू भाऊ त्या गोळीवरती त्याला पाठीमागं गोळी लावतात आणि ते एक ट्रेनिंगची गोळी होती ते, म्हणजे त्या शाळेमध्ये परेश सरांची ती बंदूक होती. आणि आम्ही गेलो, शूटिंग संपलं आणि त्या दुसऱ्या मुलांनी काय केलं, त्याच्या छेरे लावतात ना प्रॅक्टिससाठी, ते छेरे एक जण त्याच्यावर प्रॅक्टिस केले आणि ते सुटला ना छेरा, तो मुलगा जखमी झाला होता. परत आम्हाला कळलं. म्हणजे ओरिजिनल कॉमेडी आम्ही करत होतो, आम्ही काय आम्ही VFX मध्ये केलंय ते, ते त्यांना वाटलं ते केलंय तसं तो ऍक्टिंग करून, ह्यांना माहितच नाही त्या छेऱ्या बसून ठेवलेले. तो मोठा किस्सा झाला होता. पण एक असा दुःखद किस्सा असा झाला होता की जेव्हा आम्ही क्लायमॅक्स करतो, सौरभ भाऊ पूर्णपणे त्या बॉडीवरती तिरंग्यात झाकलेले होते आणि जो मॉब, जो भाऊंनी सांगितलं जो मॉब आणला होता तो मॉब म्हणजे न कलाकार वगैरे कोणीच नव्हते ते. आणि आम्ही प्राजक्ताताईचं स्क्रीन लावली होती, कारण स्क्रीन बाकीच्यांना बघता यावी, म्हणजे अशी असते स्क्रीन आमच्या गावाकडे असते की फौजी ज्यावेळेस येतो काही लोकांना खूप गर्दी असते मग दिसत नाही म्हणून स्क्रीन लावली जातात. त्या पद्धतीने आम्ही ती स्क्रीन लावली होती आणि प्राजक्ताताईंचे डायलॉग सुरू झाले. डायलॉग सुरू झाल्यावरती मी प्रत्येक वेळेस सांगायचो सायलंट म्हणजे हे करा, पण जेव्हा डायलॉग सुरू झाले त्या माता माऊली होत्या, त्याच्यामध्ये अनेक फौजी म्हणजे बरीचशी फौजी कुटुंब होती, मी रिक्वेस्ट करून गावातून आणलेली आणि गावातून. तर जेव्हा त्या प्राजक्ताईचा सीन तो चालू झाला तेव्हा अक्षरशः मी तर स्क्रीनवरती रडतच होतो, म्हणजे तो लिहितानाच मी रडत होतो, तेव्हाच रडत होतो. मला डोळे दोन्ही दोन दोन स्क्रीन होते, दोन कॅमेरे होते, ड्रोन वेगळा होता, ते स्क्रीन मी असं पुसूनच ते स्क्रीन बघत होतो. पण मी नंतर माघार जेव्हा वळून बघितलं, मी तर प्राजक्ताचा ही बघत होतो म्हणजे अभिनय, पण मी जेव्हा माघारी वळून बघितलं तर आसपास माझ्या बी मागं असा संदीप होता माझा असिस्टंट, तेव्हा तर त्याचे टिपके पडतायत. बाकीचं तो जो प्रसंग होता तो आयुष्यात कधीच मरेपर्यंत न विसरणारा. आणि मग नंतर आम्ही जेव्हा क्लोज घेत होतो तेव्हा सगळ्यांचे शहारे एवढे भयानक झाले होते की जो आयुष्यात आम्ही प्रसंग भोगला, म्हणजे काही जे मातामाऊलीने भोगला तो प्रसंग जर बघितला तर चित्रित म्हणजे जो केलेला तो कोणालाच वाटणार नाही की ते शूटिंग चाललंय म्हणून.
हा किस्सा ऐकताना मला पण असं एक सेकंड ते फील करूनच किती गहिवरून आता की तो किती कठीण प्रसंग असेल. पण येस, नक्कीच असे सगळे संवेदनशील हा विषय घेऊन तुम्ही आलेला आहात आणि खात्री आहे की या विषयाला खूप छान प्रतिसाद मिळेल. आणि मी सुद्धा सांगते की प्रेक्षकांनी प्लीज हा सिनेमा सिनेमागृहात जाऊनच पाहावा. आणि आज तुम्ही इथे आलात, खूप छान गप्पा मारल्यात आमच्यासोबत, खूप छान वाटलं. आणि प्लॅनेट मराठीकडून Fauji संपूर्ण सिनेमाला तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much.